तुम्हाला माहिती आहे का की तुमच्या मोबाईलमधील wallpaper तुमच्या विचारसरणीवर, नशिबावर आणि व्यक्तिमत्वावर सुद्धा परिणाम करू शकतो? ही एक आश्चर्यकारक पण सत्य गोष्ट आहे. आजच्या या व्हिडिओत आपण मोबाईल वॉलपेपरचा आयुष्यावर कसा परिणाम होतो याची सविस्तर माहिती समजून घेणार आहोत, कारण यातले उपाय तुम्हाला यशस्वी आणि सकारात्मक नक्कीच बनवू शकतात. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वॉलपेपरचा मनावर आणि ऊर्जेवर परिणाम होऊ शकतो. मोबाईलवर तुम्ही जे wallpaper ठेवता ते तुमच्या अवचेतन मनावर मोठा परिणाम करतात. जर तुम्ही निसर्गदृश्य, प्रसन्न चेहऱ्याची किंवा सकारात्मक संदेश देणारी चित्र ठेवली तर तुमचं मन शांत राहतं आणि सकारात्मक ऊर्जेनं भरून जातं. यामुळे तुमचा दिवसही उत्तम होतो. परंतु जर तुम्ही दुःखद, भयप्रद किंवा गोंधळलेली दृश्य ठेवलीत तर ती तुमच्यात नैराश्य, चिंता आणि नकारात्मक विचारांचा भडीमार करू शकतात. कारण फेंग शुई आणि वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक चित्र किंवा प्रतीक काहीतरी सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम घडवून आणू शकते. उदाहरणार्थ, सूर्याचे चित्र समृद्धी, नवीन सुरुवात आणि ऊर्जा याचं प्रतीक आहे, तर पाणी वाहतानाचं चित्र प्रगतीचं, पण स्थिर पाण्याचं चित्र अडथळ्यांचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच योग्य प्रतिकात्मक wallpaper निवडणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या यश आणि प्रगतीसाठी विशिष्ट wallpaper वापरून आपण चांगले परिणाम मिळवू शकता. आता इच्छापूर्ती किंवा नशीब उजळवणारे wallpaper कोणते आहेत आणि त्याचं महत्त्व काय आहे बघूया. पहिलं चित्र तुम्ही ठेवू शकता सूर्य उगवतानाचं चित्र. नवीन सुरुवातीचं आणि ऊर्जेचं हे प्रतीक आहे. उगवता सूर्य नशिबाला चालना देतो आणि यशाचा मार्ग मोकळा करतो. दुसरा wallpaper तुम्ही ठेवू शकता हिरवी झाडं किंवा फुलणारी वनस्पती, कारण हे प्रगती, समृद्धी आणि आर्थिक वाढीचं प्रतीक मानलं गेलंय. हिरव्या रंगाची झाडं किंवा फुलणारी वनस्पती हे wallpaper आपल्याला सकारात्मक ऊर्जा देतात. तिसरा wallpaper आपण ठेवू शकता जलप्रवाहाचं चित्र, म्हणजे वाहतं पाणी, कारण हा wallpaper सतत प्रगती आणि प्रवाहात राहण्याचं चिन्ह आहे. हा wallpaper धनप्राप्तीसाठी शुभ मानला जातो. याही व्यतिरिक्त श्री गणेशाचं चित्र आपण वॉलपेपरवर ठेवू शकतो. हा wallpaper अडथळे दूर करण्यासाठी आणि शुभ फलप्राप्तीसाठी उपयोगी ठरू शकतो. याही व्यतिरिक्त धनसंपत्तीचं प्रतीक म्हणून तुम्ही wallpaper ठेवू शकता, ते म्हणजे कमळावर बसलेली लक्ष्मी देवी, कारण हे समृद्धी आणि संपत्ती प्राप्तीसाठी अतिशय शुभ मानलं जातं. याही व्यतिरिक्त आकाशात उडणारे पक्षी हे सुद्धा आपल्याला स्वातंत्र्य, नवयश आणि प्रगतीचं प्रतीक देतात. आणखी स्वच्छ आकाश आणि इंद्रधनुष्याचा wallpaper सुद्धा तुम्ही ठेवू शकता, ज्यामुळे आपल्याला सकारात्मकता, आशा आणि शुभ भविष्याची निशाणी प्राप्त होऊ शकते. मोर पंखाचा wallpaper सुद्धा आपण मोबाईलवर ठेवू शकतो, कारण हे समृद्धी, सौंदर्य आणि शुद्धतेचं प्रतीक आहे. याही व्यतिरिक्त फुललेलं गुलाबाचं फूल हे सुद्धा आपण आपल्या मोबाईलच्या वॉलपेपरला ठेवू शकतो, कारण प्रेम, यश आणि सौंदर्य वाढवणारं हे प्रतीक मानलं गेलंय.
खरं तर मोबाईलचा wallpaper हा आपल्याला आनंद, प्रेरणा आणि सकारात्मक देणारा असावा. या wallpaper ची योग्य निवड करणं आपलं नशीब बदलवू शकते. आता कोणत्या प्रकारचे wallpaper मोबाईलला ठेवणं टाळावं? तर नकारात्मक किंवा रागीट चेहऱ्याची चित्र मोबाईलच्या wallpaper ला ठेवू नये. अंधारे, भयावह किंवा निराशाजनक दृश्यसुद्धा आपण मोबाईलच्या wallpaper ला ठेवू नये. शिवाय तुटलेली किंवा नष्ट झालेली वस्त्र किंवा वस्तूंची चित्रसुद्धा wallpaper ला ठेवू नये. तर आपल्या मोबाईलमधील wallpaper हा केवळ सजावटीसाठीच नसून आपल्या विचारांवर आणि जीवनावरही मोठा परिणाम करू शकतात. योग्य wallpaper आपण निवडून आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतो. कारण जेव्हा आपण मोबाईलवर wallpaper लावतो तेव्हा त्याचा आपल्या व्यक्तिमत्वावर किंवा आपल्या आयुष्यावरही परिणाम होऊ शकतो. याचा विचारही आपण करत नाही, जे चुकीचं आहे. वास्तुशास्त्रामध्ये व्यक्तीशी संबंधित प्रत्येक गोष्टीचा उल्लेख करण्यात आला आहे, कारण प्रत्येक गोष्टीचा व्यक्तीवर शुभ आणि अशुभ प्रभाव पडतो. अशा परिस्थितीत आपण जे काही वापरत आहात त्याच्याशी संबंधित वास्तुनियम लक्षात ठेवणं आवश्यक आहे. काही वेळा मोबाईलवर धार्मिक स्थळाचे wallpaper सुद्धा ठेवले जातात. असं सुद्धा चुकूनही करू नये, कारण असं म्हणतात की आपण मोबाईल कसा धरला, मग तो घाणेरडा हात असो किंवा खोट्या हातांनी असो, किंवा बरेच लोक टॉयलेट बाथरूममध्ये मोबाईल घेऊन जातात. अशा परिस्थितीत धार्मिक स्थळाचा फोटो लावणं योग्य मानलं जात नाही, कारण त्यामुळे या ठिकाणी उपस्थित असलेल्या देवी देवतांचा अपमान होऊ शकतो. एवढंच नाही तर काही वेळा वास्तूनुसार देवी देवतांचे फोटो असलेले wallpaper लावल्याने ग्रहदोष निर्माण होऊ शकतात आणि नवग्रह जीवनात अशुभ परिणाम देऊ लागतात असंही सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त काळा, निळा, जांभळा, तपकिरी इत्यादी गडद रंगाचे wallpaper देखील मोबाईल स्क्रीनवर wallpaper म्हणून वापरू नयेत असंही तज्ज्ञ सांगतात. यामुळे जीवनातील यशात अडथळा निर्माण होऊ शकतो. नोकरी, करिअर, व्यवसायात अजिबात प्रगती होत नाही असं सांगितलं जातं. तर मोबाईल wallpaper आपलं भाग्य कसं बदलतो आणि याचे आपल्या जीवनावर काय परिणाम होतात याबद्दल आपण ही माहिती जाणून घेतली. तुम्हाला सुद्धा या संबंधित माहिती होती का? तुमच्या मोबाईलवर कोणत्या प्रकारचा wallpaper आहे? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.